आणखी एक विशेष बाब आपल्याशी संबंधित असते, ती म्हणजे आपलं प्रतिष्ठान जे माऊली बळीराजा नावानेच आहे, म्हणजे ते पुन्हा शेतकऱ्यांच्याच नावाने आहे. तर हे प्रतिष्ठान कधी स्थापन झालं आणि काय काय कामं केली आतापर्यंत?
मला प्रतिष्ठानची सुरुवातीला का आठवण आली, आमच्या गावामध्ये ज्ञानेश्वर माऊली पिंपरीकर महाराज म्हणून गावात राहत होते. त्या माऊलीबरोबर मी एक वर्षभर फिरलो आणि त्यांचा इतका लळा लागला की ते माऊली म्हणायचे, तू माझ्याकडे ह्या कीर्तनाला ये, त्या कीर्तनाला ये. आम्ही त्यांच्याबरोबर जायचं. नाहोलीमधून त्यांचं पिंपरीला जायला त्यांनी राहायला गेले आणि तिथून ते चाकरवाडीला गेले. पण माझ्या प्रतिष्ठानचं नाव का दिलं <clears throat> Dnyaneshwar माऊलींचं? माझ्या प्रतिष्ठानचं नाव आहे ज्ञानेश्वर माऊली पिंपरीकर सामाजिक प्रतिष्ठान नाहोली. लोकांनी विचारलं की काय कारण आहे बाबा, पण स्नेही प्रेम त्यांनी दिलेले, म्हणजे आम्हाला शिकवून दिलेली शिकवण, एक राष्ट्रीय एकात्मता कसं असावी. मी मुस्लिम असल्यामुळं त्यांनी मला समजून सांगायचं की राष्ट्रीय एकात्मता, प्राण एकच आहे, रक्त एकच आहे, आपण कसं वागलं पाहिजे, समाजाला जे वाटप करायचं आहे हे धोरण त्यांनी शिकवलं. एवढंच नाही, त्या प्रतिष्ठानला तयार करत असताना माझी जी संकल्पना आहे शेतकऱ्याबद्दल की शेतकऱ्याच्या मुलांना कॉलेजमध्ये भरती करायचं असेल पैसा, डॉक्टरेट लावायचं असेल पैसा, इतर कुठली कामं करायची असतील तर फीस बगर होत नाही. माझ्या संस्थेनं असं ठरवलं की या संस्थेचा बायलॉज असा करायचा की जेवढे महाराष्ट्रातले शेतकरी इथं त्या शेतकऱ्यांच्या नावानं बायलॉज करायचा. मग ती शाळा असो, क्रीडा संकलन असो किंवा इतर शेतकऱ्यावर येणारे संकट, त्यांचा विमा, प्रत्येक वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे नुकसान होते पिकाची, याबद्दल सरकारचं धोरण, केंद्र सरकारनं NDRF प्रमाणे कशी वागणूक वाटप करतात त्याचं धोरण, जिल्हाधिकारी कशी वागणूक देतात त्याचं धोरण, या सगळ्या बाबीचा विचार करून आम्ही सेवानिवृत्त कृषी व मंडळ आणि तहसीलदार या 5-6 लोकांनी मिळून एक या ट्रस्टची भावना कल्पना व्यक्त केली आणि त्यामधून सगळा बायलॉज माझा शेतकऱ्यासाठी.
नाही, परंतु आतापर्यंत जे आपण कामं केलेली आहेत, आम्ही आताच गेल्या मला वाटतं धाराशिव जिल्ह्याचा आता काहीतरी निकालही लागलेला आहे शेतकऱ्यांच्या बाजूने आणि आपणही काहीतरी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. तर हे काय नेमकी काय असं तुमचं चालू असेल?
शासनाचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण हे माझ्या एका संकल्पनेची भावना आहे. कशामुळं की 2015 साली तत्कालीन सरकारचे काँग्रेस होतं, त्या काँग्रेसच्या सरकारनं काय केलं होतं, एक संकल्पना मांडली होती की NDRF आणि CRF मधून आपण जर जून ते सप्टेंबरपर्यंत आपला जो खरीप हंगाम म्हणला जातो त्या खरीप हंगामामध्ये अतोनात पाऊस पडला, 33% जास्त नुकसान झालं किंवा जलप्रवाह वाढला, अतिवृष्टी वाढली, वारा वादळे, घरे पत्रे उडून गेले, याच्याबद्दल काय धोरण असावं म्हणून महाराष्ट्र सरकारनं एक 2015ला काय एक कायदा काढला, निर्णय घेतला. त्या निर्णयामध्ये जिरायत, बागायत आणि फळबाग अशी संकल्पना ठेवली. तर त्यावेळेसच्या सरकारनं काय केलं की अशी संकल्पना ठेवली की जिरायत जमीन ज्या शेतकऱ्याची असेल त्याला 2 हेक्टरची मर्यादा असावी आणि त्या मर्यादेला 6,800 रुपये आपण द्यावे जर त्याचं 33%पेक्षा नुकसान जास्त झालं. अशी संकल्पना बागायतसाठी ठेवली. 13,000 रुपये हेक्टरनं आपण प्रति हेक्टरी 2 हेक्टरची मर्यादा असावी अशी वाटप करायची मर्यादा ठेवली. आणि फळबागासाठी का ठेवलं? फळबागा असो, ऊस असो, आपल्याकडं फळबागाच्या 5 जाती येतं, सीताफळ आहे, केळी आहे किंवा मोसंबी आहे, याच्या ज्या 5 जाती त्या 5 जातीला 18,000 रुपये हेक्टरनं ही संकल्पना काढली. परंतु अचानक काय झालं, माझ्या संस्थेचं रजिस्ट्रेशन झालं आणि त्याच वर्षी म्हणजे जवळजवळ 2019ला आपले सध्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एक कायदा काढला 29 ऑगस्ट 2019ला. काय म्हणले ते, निवडणुकीचा टाइम होता आणि त्यावेळेस ते आपल्या भाषणात बोलून गेले की मी शेतकऱ्याला काँग्रेसनं जे वाटप केलेले पैसे याच्या 3 पट रक्कम देईन. आता सर 3 पट म्हणलं ना तर जिरायतचे किती झाले 20,500, बागायतचे किती झाले 40,500 आणि फळबागाचे किती झाले 54,000 रुपये हेक्टर. पण बघा, शासन निर्णय पारित केला, याद्या पण करायला लावल्या आणि देवेंद्रजीची म्हणजे त्यांची जी चालाकी आहे, मी त्यांना आर्य चाणक्य समजतो की कसं त्यांची काय चालाकी, निर्णय एक दिला आणि वाटप करायचा एक आदेश दिला. आता बघा, आम्ही ती छाननी केली. मी केज तालुक्याचा असल्यामुळं केज तालुक्याची एक यादी नाहोली या गावची घेतली, एक बनसरोडा आणि एक सारणी. या तिन्ही गावामध्ये पाहिलं तर बागायचं कुठेही नाव नाही. आम्हाला वाटलं एवढे हुशार मुख्यमंत्री इथं आणि बागायतचे पैसे टाकू नका कसं तहसीलदारला आदेश काढले, जिरायतचे पैसे टाकू, जिरायतचे पैसे टाका म्हणून टाकले. आणि पहा, एक दुःखाची गोष्ट, माझ्या संस्थेनं त्यांना निषेध व्यक्त करून एक ठराव पास केला की देवेंद्रजीनं निर्णय काय घेतलाय आणि वाटप काय केलं. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की देवेंद्रजी महाराष्ट्रातल्या पूर्ण शेतकऱ्याचे पहिले दुश्मन आहेत असं मला वाटलं. आणि म्हणून मी त्याच्या रागाराग 2019चा 29 ऑगस्ट 2019चा GR घेऊन मी माझ्या संस्थेचा ठराव पास करून आणि कमीत कमी 200 शेतकऱ्याच्या स्वाक्षरी केल्याचं निवेदन मी शासनाला पाठवलं. आणि त्या निवेदनामध्ये म्हणलो, देवेंद्रजी त्यावेळेचे कृषी मंत्री, त्यावेळेचेच महसूल मंत्री आणि या सगळ्यांना एक निवेदन पाठवलं आणि जिल्हाधिकाऱ्याला पण विनंती केली, सर, माझ्या या संस्थेची धारणा अशी आहे की तुम्ही 2019ला जो GR काढलाय त्या GR प्रमाणे पैसे वाटप करा ना, शेतकऱ्यावर अन्याय करू नका. कशामुळं प्रत्येक दिवशी सरासरी 5 तरी आत्महत्या महाराष्ट्रात होतात. 80 लाख शेतकरी त्यावेळेसचे 2019चे आणि त्यांना पैसे न वाटप केल्यामुळं मला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादकडे धाव घ्यावं लागली. त्या धाव घेतल्यानंतर तुम्हाला अक्षरशः सांगतो, मला तिथं तारीख पण मिळाना आणि ज्या दिवशी सुनावणी झाली आणि त्या दिवशी मला पोलिसचा दबाव पण आणला आणि दबाव आणल्यावर सुद्धा न्यायमूर्ती गंगापूरवाला यांनी स्पष्ट ऑर्डर दिला की 2019च्या निर्णयाप्रमाणे तुम्ही पैसे वाटा. आपले चालक मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी यांनी 605 कोटी रुपये वाटायसाठी GR काढला आणि ते 605 कोटी वाटली. सर काय सांगू, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 1 कोटी शेतकरी त्यांना फक्त 10,000 रुपयांना पैसे वाटप केले आणि जिरायचे पैसे वाटले नाही, आपले जिरायचे पैसे वाटले, बागायचे वाटले नाही, फळबागाचे वाटले नाही. पुन्हा मी त्याच्यासाठी माझ्या गावात 2019 नंतर उपोषणाला बसलो, 10 दिवस उपोषणाला बसलो, आत्महत्या करतो म्हणून लिहिलं, पोलीसचा दबाव आणला माझ्यावर, माझं उपोषण मोडण्याचा प्रयत्न केला आणि मला पोलिसनं धक्काबुक्की करून उठवलं तिथून, तरी मी उठलो नाही आणि सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध पुन्हा मी 3 वेळेस सरकारला वर्तमानपत्रामध्ये, पार्श्वभूमी नावाचं वर्तमानपत्र आहे, ते वर्तमानपत्राचे संपादक नाहोलीत आले आणि त्या दिवशीच्या वर्तमानपत्रामध्ये असे पैसे वाटप करावे लागतील. त्यावेळेचे जस्टिस गंगापूरवाला होते, त्या गंगापूरवाल्यांनी मला समक्ष बोलावलं तिथं आणि बोलून सांगितलं की याचिका मंजूर झाली, तुम्ही काही भांडण करू नका. याचिका मंजूर झाल्यावर सुद्धा आजपर्यंत या शेतकऱ्याच्या विरुद्ध असणारे मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांना माझी विनंती, 2019 2020ची ऑर्डर आहे आणि 2020ची ऑर्डर 2025 आज 25 मध्ये पदार्पण करतो, आतापर्यंत एकही रुपया वाटप केला नाही आणि त्याची नुसती चौकशी सुद्धा केली नाही आणि प्रत्येक जिल्हाधिकारी यांनी दबाव टाकले आणि एकही बागायत नाही, जिरायत नाही असा रिपोर्ट द्या म्हणे, असे चुकीचे रिपोर्ट घेऊन महाराष्ट्र सरकारनं ती फाईल बंद केली. पुन्हा मी ती फाईल आत्ता 2000 21च्या नंतर 2024ला पुन्हा ती याचिका माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडे दाखल केली. या सगळ्या घडामोडीमध्ये माझी स्वतःची चिंचोली येथली 141 गट नंबरची 4 एकर जमीन मला विकावं लागली. काय कारण आहे की मला एक खर्च संस्थेमध्ये 1 रुपयाचं उत्पन्न नसल्यामुळं मला खर्च घरातून करावा लागला. आज नवीन पॉलिसी केली चाणक्य देवेंद्रजींनी की माझी तारीख सुद्धा यासाठी बंद केले. पुन्हा पुन्हा याचिका दाखल केली आणि कोर्टाला विनंती केली, कोर्टाने ॲडमिट करून घेतली आणि सरकारला आपलं लेखी उत्तर द्यायला कळवलं.
म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचे जे काही निर्णय आहेत ते शेतकऱ्याच्या विरोधी जाणारे आहेत.
आता मला नक्कीच म्हणावं लागेल, मी एका संस्थेचा अध्यक्ष, मला जो अनुभव आलाय तर 2029चा निर्णय त्यांचाच, 2022चा निर्णय त्यांचाच, 2023चा निर्णय त्यांचाच, 2025चा निर्णय त्यांचाच आणि 2022चा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे सर होते आणि त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 3 हेक्टरची मर्यादा ठेवली आणि 3 पट रक्कम द्यायची बोली केली. आता मला लाज वाटते शेतकरी म्हणून की शासकीय नोकराला 7 आयोग झाले आणि फक्त शेतकऱ्याला पहिला आयोग तो बी स्वामीनाथन, आणि त्या स्वामीनाथन आदेश आयोगाची अंमलबजावणी करायला सरकार नाही म्हणतंय. ओ, लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. विधानसभेमध्ये 213 आमदार शेतकऱ्याचे येतात आणि एकही आमदार बोलत नाही की बाबा शेतकऱ्याची याचिका आली तर करा. हेच आपले अजितदादा, अजितदादा शेतकऱ्याच्या बाजूचे येतात आणि आम्हाला त्यांचा इतका मोठा अभिमान आहे. त्यांना सुद्धा मी नोटीस पाठवली आणि त्यांना सांगितलं, दादा तुम्ही शेतकऱ्याचा जो निर्णय ते अंमलबजावणी करा. मला चालू वर्षामध्ये 2025ला देवेंद्रजीचा जो निर्णय आहे शेतकऱ्याच्या बाबतीत त्यावेळेस जो पाहिला तर त्यावेळेस म्हणले की 2019च्या निर्णयाप्रमाणे आम्ही पैसे वाटू. सर, नवीनच शेतकऱ्यासाठी एक उपक्रम झालाय की शेतकऱ्याचं मरण कसं होईल, आत्महत्या कशी वाढतील, शेतकरी मरू कसं शकतो याचं धोरण बघणारं जर कोणी सरकार असेल तर फक्त देवेंद्र सरकार आहे.
नाही सर, भाजप हे जे काही सरकार आहे, केंद्रात आहे, राज्यांमध्ये आहे, सर त्यांचे निर्णय तर आता रबी अनुदानासाठी रबीचं अनुदान ते देत आहेत. आत्ताच पाऊस प्रचंड झाला त्याचंही नुकसान भरपाई मिळत आहे. सर, आपल्या आत्ताच निवडणूक झाली बिहारची, तिकडे तर महिलांना 10-10 हजार रुपये त्यांनी दिले. मध्य प्रदेशमध्ये जे मुख्यमंत्री होते ती लाडकी बहीण तर तिथूनच आलेलं ते सगळं चमत्कार आहे. या सर्व घटनाकडे पाहिल्यानंतर हे सरकार सर्वसामान्यांचं कैवारी असं वाटतं. आपल्याला काय वाटतं?
मजेशीर गोष्ट आहे सांगावं वाटती की आदरणीय शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना मंजूर केली. त्या काळातल्या 25 योजना आता हे सरकार बंद करण्याच्या प्रयत्नात आहे.
म्हणजे काँग्रेस सरकारच्या यांनी सुरू केलेलं आहे.
आणि त्यांनी सुरू केलेल्या 25 योजना तेच बंद करण्याच्या आता मार्गावर आहेत. त्यातली पहिली लाडकी योजना आहे. चालाकी पहा कशी ती. 2022ला शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 3 हेक्टरची मर्यादा आणि 3 पट रक्कम म्हणजे 20,500, 40,500 जिरायत बागायत आणि फळबाग, फळबागला 54,000. म्हणजे एका शेतकऱ्याला 3 हेक्टरची मर्यादा म्हणल्यानंतर माझी हा व्हिडिओ जेवढे शेतकरी पाहतील त्यांना माझी विनंती आहे की सरकारची चालाकी पहा. 2022ला शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतलाय, 2019ला फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतलाय आणि 2025ला फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलाय, याची तफावत पहा. शिंदे साहेबांचा निर्णय काळजाला एक धक्का बसणार आहे. त्यांनी इतका चांगला निर्णय घेतलाय की 2022ला की एका शेतकऱ्याला 3 हेक्टरची मर्यादा, म्हणजे जर एका शेतकऱ्याला 5 एकर जमीन, 7.5 एकर जमीन असेल तर 3 हेक्टरची मर्यादा आहे आणि त्याला जर जिरायत जमीन असेल तर त्याला 20 त्रिक 60,000 रुपये 500 रुपये मिळतील आणि बागायतला 60,000 रुपये मिळतील आणि जिरायतला 1.5 लाख रुपये मिळतील. माझे शेतकरी, माझा त्यांनी ज्यांनी हे युट्यूब पाहिलं आणि वाचलं किंवा त्यांनी जर याचा हिशोब केला तर मी त्यांना माझा नंबर देतोय. आता त्या नंबरवर मला फोन करा. 19, 22, 23 आणि 25चे सगळे GR पाठवतो. माझा नंबर आहे 7821890210. मी बीड जिल्ह्याचा शरदचंद्र पवार पक्षाचा किसान आघाडीचा अध्यक्ष आहे आणि एका संस्थेचा अध्यक्ष आहे, ज्या संस्थेनं अहोरात्र कष्ट करून शेतकऱ्याच्या प्रत्येक बांधावर जाऊन त्यांची परीक्षा केल्यानंतर मेरिट केलेले येतं आणि नुकसान केली. बंधू, सांगायला लाज वाटती, या सरकारनं काय केलंय? 2025ला असा निर्णय घेतलाय, 8,500 रुपये वाटायचे. काय लावलं लॉजिक त्याला? 2019ला देवेंद्रजी तुम्ही म्हणताय की मी 20,500 रुपयांना जिरायत पैसे देतो आणि बागायतला तुम्हाला 40,500 देतो आणि 3 हेक्टरची मर्यादा म्हणल्यानंतर 20,500नं 3 हेक्टरची मर्यादा किती होती बघा, 20 त्रिक 60, 61,500. 40,000ची मर्यादा म्हणल्यानंतर शिंदे साहेबाची, त्यांची शिंदे साहेबांना जे GR काढलाय त्याची मर्यादा आहे 3 हेक्टरची आणि लॉजिक काय लावलंय? 40,500, 40,500चे 3 हेक्टरचे किती झाले? 1,20,000 आणि 21,500 आणि फळबागाचे 54,000 रुपये हेक्टरनं 3 हेक्टरची मर्यादा. पहा, माझ्या शेतकरी बंधूंना आव्हान आहे माझं, जेव्हा फळबागाची जर संख्या पाहिली किंवा त्याची हेक्टरची मर्यादा पाहिली तर 3 हेक्टरची मर्यादा आहे, त्याला 54,000 रुपये हेक्टर प्रमाणे. मला सांगा 3 हेक्टरचे किती होतात? ही पॉलिसी त्यांचीच आहे. 19ची पॉलिसी देवेंद्रचीच आहे, 23ची पॉलिसी देवेंद्रचीच आहे आणि 25ची पॉलिसी देवेंद्रची. परंतु काय झालंय,
म्हणजे म्हणजे हे जे अनुदान वाटप जे आहे ते हे याच्यामध्ये खूप मोठी चालाकी आहे.
अनुदान वाटपामध्ये खरी चालाकी फक्त देवेंद्रजी. का नाव घेतो मी की 215 आमदार, 220 आमदार अंदाजे महाराष्ट्राचे मराठी शेतकऱ्याचे लेकर येतं. देवेंद्रला जमीन नसल, अर्थमंत्र्याला जमीन नसल किंवा आपले जे सध्याचे ज्याला आपण गृहमंत्री म्हणतो त्यांना जमीन नसल, परंतु आजच्या विधिमंडळामध्ये काम करणारे सत्ताधारी पक्ष 212 आमदार हे शेतकऱ्याचे इथं एवढे असताना सुद्धा 8,500 वाटप केली, याची मला या सरकारची खरोखरच लाज वाटते.
नाही, आणि दुसरा आणखी महत्वाचा माझा प्रश्न होता की बिहारमध्ये जे महिलांना 10-10 हजार रुपये वाटप झालेले आहेत तर त्याकडे आपण कसं बघतात?
बिहारमधला विषय तुम्ही नंतर घ्या. बिहारचा विषय जेव्हा काढला ना तुम्ही, आपला महाराष्ट्राचा घ्या ना. ज्यावेळेस निवडणूक जवळ आली त्यावेळेस सरकारने एक नवीन निर्णय घेतला की जे 65 वर्षाचे जे काही वयोवृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांना द्या, त्यांना फुकट प्रवास द्या.
हं, हं. हं, हं. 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 बरोबर.
त्याच्यानंतर सांगितलं की पहिली त्यांनी चालाकी केली या सरकारनं.
हां. हं, हं.
कसं सरकार इतकं चालाक आहे की मला वाटतंय की खरोखरच पांढरे म्हणजे गोरे इंग्रज गेले आणि आता काळे इंग्रज आपल्याकडे आले ते, अशी माझी नुसती एकट्याची कल्पना आहे, मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं.
परंतु बघा काय चालाकी, निवडणुका जवळ आल्याबरोबर त्यांनी काय केलं, ज्येष्ठ नागरिकांना ST फुकट.
हं, हं.
अहो STचा ड्रायव्हर आणि STचा कंडक्टर त्याचे पगार पहा, शासनाचा ड्रायव्हर आणि शासनाचे मूलभूत अधिकार सांभाळणारे पेशकार पहा, त्यांचा पगार पहा.
हं. हं. हं.
आणि ज्याच्यामध्ये 70-70 लोक बसतात ज्या ST मध्ये, तिथल्या ड्रायव्हरची अवस्था पहा आणि तिथल्या कंडक्टरची अवस्था पहा.
हं, हं. हं, हं.
एवढंच नाही, अहो त्यांनी नवीन चालाकी केली या सरकारनं.
हं, हं.
तुम्हाला सांगतो काय चालाकी केली. निवडणुका जवळ यायचा अंदाज वाटला की लाडकी बहीण योजना वाटप केली. त्यावेळेस कुठलाही निकष ठेवला नाही की त्या योजनेमध्ये त्या घरात कोणी नोकरीला असेल का, त्याला मोटरसायकल आहे का, त्याला काही आहे का.
हं, हं.
जशी निवडणूक संपली पहिली योजना त्यांनी ऑडिट करायला चालू केलं.
हं.
आता 50% महिला शिल्लक आहेत फक्त, ती योजना बंद करायच्या मार्गावर आहेत.
हो. हं, हं.
पुन्हा STच्या मध्ये काय केलं, कंडक्टरला शिकवलं की जे ज्येष्ठ आहेत त्यांच्या कार्ड चेक करा. पुन्हा चेक केलं, ज्या महिला आहेत तर त्या खरोखरच आहेत का चेक करा. अरे तुम्ही प्रशासन चालवता, पण पूर्ण शेतकऱ्याच्या उत्पन्न झालेल्या उत्पन्नावर निर्माण झालेल्या टॅक्सवर सरकार तुम्ही चालवता आणि ज्याच्यासाठी तुम्ही ज्यांचा जन्मच आपण शेतकरी म्हणून राजा म्हणतो त्यांना अडचणीत आणण्यासाठी हे सरकार पूर्ण प्रयत्न करतं, माझी भावना.
सर, एक शेवटचा प्रश्न.
शेतकरी आणि शेतकऱ्याचा कैवारी हा एक नेता नाहीये. प्रत्येकजण म्हणतो की आम्ही शेतकऱ्यांसाठी सर्व काही करतो, परंतु देश पातळीवर विचार केला तर खरोखर शेतकऱ्यांचं हे कैवारी पण घेणारा नेता, शेतकऱ्यांच्या संदर्भातील कर्जमाफी असेल हा निर्णय घेणारा नेता, महिलांच्या संदर्भातही महिलांना महिन्याच्या शेवटी 2,500 रुपये किंवा 1,500 रुपये देऊन त्यांना अपंगू करणं किंवा त्यांना परावलंबित्व करणंच असं करणं, त्यापेक्षा त्या सक्षम व्हाव्यात म्हणून त्यांना नोकरीची संधी निर्माण करून देणारा नेता, असा जेव्हा सर्वांगीण विचार आपण किंवा महिला सक्षमीकरण असेल, आपण 8 मार्चच्या निमित्ताने किंवा 75च्या नंतर आता हे महिलांचे संदर्भात थोडेसे जगपातळीवरच एक विचार होत आहे की महिला पुरुषांच्या तुलनेत कुठेही कमी नाही आहेत, परंतु हे विचार प्रत्यक्ष आपल्या कार्यातून जनतेपर्यंत पोहोचविणारे किंवा आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या अधिकाराच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचविणारे असे काही तुरळक नेते असतील, कोणाचं नाव घ्याल?
मला महिला सक्षमीकरणामध्ये मी आतापर्यंतच्या स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष झाले ओलांडले, यामध्ये मला फक्त महिलांची बाजू घेणारे एकमेव आणि शेतकऱ्याची बाजू घेणारे एकमेव असे कोणी लोकनेते असतील तर फक्त शरदचंद्र पवार. आणि महिलांना बनवाबनवी कुणी करणारे असतील पहिले तर त्यांचं नाव आहे देवेंद्रजी फडणवीस. आदेश काढतात, आदेशाची अंमलबजावणी होत नाही, शासन निर्णय घेतात, शासन निर्णयाची अंमलबजावणी होऊन देत नाही. आणि ज्या ज्या वेळेस देवेंद्रजीला माझी विनंती आहे की आता ज्यावेळेस तुमच्याकडे सरकार आहे, सर तुम्हाला घटनेप्रमाणे तुम्हाला निवडून दिलंय, त्यांचा आम्ही त्यांचा मान राखतो की तुम्हाला मुख्यमंत्री केलंय, परंतु तुम्ही जर महिला सक्षमीकरण पाहिजे असेल किंवा याच्या बाबतीत जर तुम्हाला चांगला विचार करायचा असेल, देवेंद्रजी तुम्ही मुख्यमंत्री झालात याचं वाईट नाही, तुम्ही अजून 25 वर्ष मुख्यमंत्री राहा, त्यांचं मला काही वाटत नाही, तुम्ही खरंच कुशल आहात, खरंच हुशार आहात, परंतु तुमच्या डोक्यामध्ये छोटंसं एक मला वाटतं मी सबमिशन द्यावं, महिला आणि शेतकरी आणि आजचा बेरोजगार तरुण या तिघाबद्दल तुम्हाला काही संकल्पना जर करायची असेल तर महिलांना 50% आरक्षण दिलंय, परंतु महिलांना परदेशात जायसाठी तेवढीच एक चांगली ताकद द्या. शेतकऱ्यांना खतापासून, औषधापासून आणि बियाणापासून त्यांना मुक्त ठेवा, त्यांना तुम्ही स्वतः वाटप करा. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जोपर्यंत तुम्ही चांगला विचार करणार नाही तोपर्यंत तुम्हाला विरोधी पक्षनेते तेवढेच सापडतील आणि शेतकऱ्याची बाजू घेणारे सापडतील. आणि तुम्ही ज्या ज्यावेळेस निर्णय घेतले त्यावेळेस काही चांगले निर्णय तुमचे मला आवडले, परंतु शेतकऱ्याचा निर्णय तुम्ही शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेता याचं मला नक्की दुःख वाटतं. माझी संस्था याचा निषेध व्यक्त करते.
सर धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिला. आपण आमच्याशी आपल्या मनातील सर्व गोष्टी बोलून दाखविल्या आणि भविष्यामध्ये आपल्याला बीड जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे. तिथे शेतकऱ्यांचे प्रश्नांना वाचा फोडायचे आहे किंवा ते प्रश्न मार्गी लावायचे आहे, यासाठी आम्ही सर्व शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.